नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता C NEWS चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
मिरज बलात्कार प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा द्या, खटला जलद गती न्यायालयात चालवा, भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे निवेदन. संतोष कदम हत्या प्रकरणातील तिसऱ्या संशयित आरोपीला अटक, आरोपींना 5 दिवसाची पोलीस कोठडी. आणि केळकर कुटुंबियांच्या नित्य कीर्तनास 100 वर्ष पूर्ण, 13 फेब्रुवारीपासून विविध कार्यक्रमांचे आयोजन, दीपक चंद्रशेखर केळकर यांची माहिती.